नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत ब्रेड बॉल. क्रिस्पी असे ब्रेड बॉल बनवणार आहोत आपण. लहान मुलांना आवडतील असे हे ब्रेड बॉल आहेत. स्टार्टर म्हणून देखील तुम्ही हे ब्रेड बॉल कधी केव्हाही बनवू शकता, सोपे आहेत एकदम. तर चला रेसिपी सुरू करूया. ब्रेड बॉल बनवत आहोत आपण. ब्रेड बॉल बनवण्यासाठी इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता आपण हे पहिले किसून घेऊया. बारीक किसणीवर मी किसून घेते हे बटाटे. कुस्करून घेतले तरी चालतील, पण मी हे किसून घेते. हलवू नको. आपण बटाटे इथे किसून घेतलेले आहेत किसणीवर. त्याच्यामध्ये ना आपण गाजर किसलेला घालत आहोत. एक गाजर किसून घेतलेला आहे मी. शिमला मिरची आहे थोडीशी, ती घालत आहे, बारीक चिरून घ्यायची. एक कांदा बारीक चिरलेला आहे, छोटा कांदा आहे एकदम लहान. थोडीशी कढीपत्त्याची पानं आहेत ती पण चिरून घेतलेली आहेत बारीक. आणि थोडी कोथिंबीर. इथे आपण लाल तिखट टाकणार आहोत 1 चमचा, हळद अर्धा चमचा टाकत आहोत, धनापूड घालत आहोत आपण इथे 1 चमचा, चवीनुसार मीठ घालूया. आपण एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपण ब्रेडचे स्लाइस मी 3 घेतलेले आहेत. हे ब्रेडचे ब्रेड आहे तो आपण पाण्यामध्ये भिजवणार आहोत पूर्ण. आणि त्यातलं जे पाणी आहे भिजल्यावर तो सॉफ्ट होतो, त्यातलं पाणी आपण असं पिळून टाकायचं, एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून टाकायचं आणि ब्रेड आपण बटाट्यामध्ये वगैरे भाजीमध्ये घालून टाकायचा. इथे आपण एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ना आपण दोन ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी मिक्स करूया आणि हे ना मिक्स करून घ्यायचं आहे. आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे. आता इथे आपण ब्रेड वगैरे सर्व भिजवून, पाण्यामध्ये भिजवून पाणी काढून या मिश्रणामध्ये घातले होते. त्याच्यामध्ये बटाटा, गाजर, शिमला मिर्च, कोथिंबीर आणि कांदा वगैरे घातलेला आहे आपण किसून बारीक चिरून वगैरे. हे आता आपण सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, बटाटा, ब्रेड वगैरे. आता याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत आपल्याला, एकदम छोटे छोटे गोळे बनवायचे, बॉल टाईप.
असे आपण ना हे गोळे बनवून ठेवूया आधी, नंतर एकदम सर्व तळायला घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर कुठल्या इतर भाज्या घालायच्या नसतील तर तुम्ही नुसता बटाटा घालूनसुद्धा ही ब्रेड बॉल्स बनवू शकता. पण मी इतर थोडं शिमला मिरच आणि गाजर एक्स्ट्रा टाकलेलं आहे, ते तुम्ही नाही घातलं तरी चालेल. इथे आपण काही बॉल्स बनवून घेतलेले आहेत ब्रेडचे. आता आपण हे बॉल्स इथे आपण कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर आहे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे कॉर्नफ्लेक्सचा चुरा घेतलेला आहे मी. कॉर्नफ्लेक्सच्या चुऱ्याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा वापरू शकता, पण इथे मी कॉर्नफ्लेक्सचा चुरा घेतला. आता हा ब्रेड बॉल्स आहेत ना, ते आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करून घेऊया, पाण्यामध्ये बुडवून घेऊया आणि या कॉर्नफ्लेक्समध्ये असं त्याला चारी बाजूने कॉर्नफ्लेक्स लागेल असं त्याला बुडवून घेऊया. इथे आपण सर्व बॉल्सला कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून कॉर्नफ्लेक्स लावून घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरचं पाणीऐवजी तुम्ही मैद्याचं पाणीसुद्धा करू शकता किंवा अगदी तांदळाचं पाणी केलं तरी चालेल, जर कॉर्नफ्लॉवर नाही लावायचं असेल तुम्हाला तर. पण आता आपण हे डीप केलेले आहेत कॉर्नफ्लॉवरमध्ये आणि कॉर्नफ्लेक्स लावून घेतलेले आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. इथे आपण गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल तापसं ठेवलेलं आहे. मीडियम गॅसवर मी तेल तापवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एकच बॉल मी आधी सोडणार आहे, सगळे एकदम सोडणार नाही, कारण आपल्याला ते चेक करायला पाहिजे बॉल्स तुटतायत का वगैरे, त्याची बाइंडिंग वगैरे सुटली जाते का वगैरे. इथे आपण एकच बॉल्स तळायला टाकलेला आहे. व्यवस्थित तळला जातोय तो. मीडियम गॅसवर तळते, कुठेही फुटला नाहीये. थोडा ब्राऊन बदामी कलरवर आला की आपण त्याला काढून घेणार आहोत. आता आपला तळून झालेला आहे बऱ्यापैकी, आपण तो काढून घेऊया. आता यामध्ये मी बाकीचे बॉल्स घालत आहे तळायला. 1 मिनिट बिलकुल पलिता जो चमचा असतो आपला झारा, तो लावायचा नाही, त्याला सेट होऊ द्यायचं. कधी पण कुठलीही वस्तू तळताना त्याला लगेच झारा लावायचा नाही, त्याला थोडा वेळ सेट होऊ द्यायचं आणि मग त्याला परतायचं, ढवळायचं. आपले इथे ब्रेड बॉल्स चांगले तळले जात आहेत. बदामी रंगावर थोडे ब्राऊन झाले ना की काढायचे. आपले इथे बॉल तळून झालेले आहेत, काढून घेऊया. हलके ब्राऊन झाले की काढून घ्यायचे. इथे आपण बाकीचे पण ब्रेड बॉल्स होते ते तळून घेतलेले आहेत. हलके ब्राऊन झाले की काढून घ्यायचे. आता हे आपले तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया ह्यांना पण.
इथे आपले ब्रेड बॉल्स तयार झालेले आहेत. एकदम क्रिस्पी असे ब्रेड बॉल्स तयार झालेले आहेत, कुरकुरीत असे. स्टार्टर म्हणून तुम्ही हे खाऊ शकता, बनवू शकता अगदी घरात स्टार्टर म्हणून. लहान मुलांना खाण्यासाठी खूप टेस्टी आणि हेल्दी असे ब्रेड बॉल्स आहेत, कारण आपण याच्यामध्ये वेजीस घातलेले आहेत, भाज्या घातल्या आहेत, शिमला मिर्च, गाजर. जर तुम्हाला भाजी नाही घालायची आहे तर तुम्ही नुसता बटाटा वगैरे घालून सुद्धा सिंपल करू शकता. आणि आपले हे ब्रेड बॉल्स तयार झालेले आहेत. मी तुम्हाला उचलून दाखवते. स्टार्टर म्हणून हे ब्रेड बॉल्स खूप छान लागतात. इथे ब्रेड बॉल्स रेडी झालेले आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.